भडवा आहे Raj Thackeray.
यांचा पक्ष पण नाही, काहीच नाही राहिलेलं.
हा हे सुपारी बाज आहे.
हे सुपारी घेऊन वाजवणारी कामं आहेत.
सुपारी घेऊन अरे ज्या बापाने मोठा केला त्या बापावर ते
सुपारी घेऊन कामं करतात. जा कोणी पण विचारून घ्या, जा विचारून घ्या.
एकमेकांना अर्वाच्य भाषेत शिव्या दिल्या जातात आणि एका बाजूला शिवसैनिक आहेत. आपण बघताय गडकरीचा गडकरीचा हा जो दरवाजा आहे, दरवाजावर देखील शिवसैनिक मोठ्या प्रमाणात उभे आहेत आणि ते बाहेर यायचा प्रयत्न करतात, मात्र पोलिसांनी त्यांना अडवलेलं आहे. त्यामुळे एका बाजूला मनसैनिक, दुसऱ्या बाजूला शिवसैनिक, एका बाजूला मनसैनिक, दुसऱ्या शिवसैनिक असा हा वा-
अरे बायका पुढे करतात, अरे बायका पुढे करतात, यांना सांगा या समोर आम्ही उभे, आम्ही उभे समोर या. बायका पुढे करता का? हा हो, फेलियरच आहे. आम्ही आम्ही कालपासून सांगितलंय त्यांना हे होणार आहे. अरे यांच्यात दम नाहीये, माणसं घरी बसले आणि बायका पुढे पाठवतायत.
तर ही ठाण्यामधली दृश्य आहेत, ठाण्यामधली सध्याची स्थिती आहे. मनसेचे नेते संदीप देशपांडे आता आपल्यासोबत आहेत. संदीप देशपांडेजी, घडलेला प्रकार आपल्या समोर आहे. आपणच म्हणाला होतात की शिवसेनेने, ठाकरेंच्या शिवसेनेने सुरुवात केली, आपण त्याचा शेवट करू. या घटनेबद्दल आपली पहिली प्रतिक्रिया.
तर मुळात विषय असा आहे की आता मी थोडा बाहेर आहे, त्यामुळे मला व्हिज्युअल्स वगैरे काही दिसत नाही. मी पण मी आपल्याला सांगतो की ज्या पद्धतीने तुम्ही सन्माननीय राजसाहेबांना टार्गेट करता, तर Maharashtra सैनिकांची उत्स्फूर्त प्रतिक्रिया येणारच आहे.
गडकरी रंगायतन परिसरामध्ये जो प्रकार झाला त्याचा आपण समर्थन करताय म्हणजे?
नाही, कालच्या गोष्टीचं समर्थन करतायत का ते? पहिलं तो प्रश्न त्यांना विचारायचा, मग मी उत्तर देणार.
पण याच्यापुढे असाच संघर्ष दोन्ही
तुम्ही राजसाहेबांच्या गाड्यांवर सुपाऱ्या फेकणार आणि त्याचं समर्थन संजय राऊत सकाळी करणार की ते आमचं नाहीये, आमचा काही संबंध नाही, तुमचा जिल्हा प्रमुख असणार आणि तुम्ही बोलणार आमचं नाहीये, म्हणजे करायचं आणि नंतर मग म्हणायचं की आमचं काही नाही त्याच्यात म्हणून, असं नाही होऊ शकत ना.
पण या पण यापुढे या दोन्ही पक्षांमध्ये असाच संघर्ष बघायला मिळेल आपल्याला?
नाही, मला माहीत नाही काय झालं एक्झॅक्टली ते, पण Maharashtra सैनिकांची उत्स्फूर्त प्रतिक्रिया ही होणार होती, ती झाली. धन्यवाद.
आता गडकरी रंगायतन परिसरात काही बांगड्या फेकण्यात आल्यात आणि शेण फेकण्यात आलंय उद्धव ठाकरेंच्या वाहनांच्या ताफ्यावर.
नाही, मी तुम्हाला जर तुम्ही राजसाहेबांवर सुपाऱ्या फेकणार आणि तुम्ही बोलणार की आमचा काही संबंध नाही, तर त्याची प्रतिक्रिया Maharashtra सैनिक देणार.
मग यापुढे अशीच प्रतिक्रिया येत राहील असं असा अर्थ या आपल्या वाक्यातनं काढायचा का?
असं आहे, क्रियेची प्रतिक्रिया होते. जर क्रिया होत राहिली तर प्रतिक्रिया होत राहणार.
धन्यवाद संदीप देशपांडेजी, आपण सविस्तरपणे आमच्याशी बोललात त्याच्याबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.